राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान शेतकऱ्याचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे साधारणतः तीनशे पन्नास गावात त्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे साधारणतः चार लाख अठरा हजार एकर या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी जनावरं पाहून गेले आहेत एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज ह्या दुसऱ्या तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा करतो आहे आणि हा दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आता आपण सोड आपण जरी समोर पाहिलं आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना वाशिम जिल्ह्यातील सर्व नागरिकांना एक खात्री काही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघेही घेत आहेत पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो